रामकृष्ण हरी माऊली. वारकरी संप्रदायातील सर्वात पवित्र आणि भावनिक असा क्षण, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीत स्नान घालण्याची परंपरा आजही तेवती आहे, जपली जातीये आणि तीच परंपरा आज पुन्हा एकदा आपल्याला अनुभवायला मिळाली. माऊलींचा पालखी सोहळा आज पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्याच्या दिशेने मार्गस्थ झाला. सकाळीच वाल्हे गावात मुक्कामी असलेल्या पालखीनं लोणंदच्या दिशेनं प्रस्थान ठेवताना वाटेत एक अत्यंत पवित्र भक्तिरसानं ओतप्रोत भरलेला सोहळा पार पडला, तो म्हणजे नीरा नदी स्नान. आज सकाळी नीरा नदीच्या काठी असलेल्या दत्त घाटावर माऊलींच्या पादुकांचं मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. जयघोष झाला. ज्ञानबा माऊली माऊली माऊली. वातावरणात टाळ मृदुंगाचा निनाद आणि वारकऱ्यांची भक्तिमय गगनभेदी आरोळी. याच घाटावर मोठ्या श्रद्धेनं माऊलीच्या पादुका पालखीतून बाहेर काढण्यात आला आणि नीरा नदीच्या पवित्र पाण्यानं त्यांना स्नान घालण्यात आलं. ही परंपरा आजची नाही, वर्षानुवर्षाची आहे. हे फक्त स्नान नाही, ही एक भक्तीची गंगा आहे, श्रद्धेचा तो महापूर आहे, ज्यामध्ये सहभागी होण्यासाठी देशभरातून वारकरी, भाविक, स्थानिक नागरिक या ठिकाणी एकत्र येतात. हे स्नान साधंसुधं नाही, यामागे एक इतिहास आहे, एक परंपरा आहे. ज्ञानेश्वरांची वारी पुणे, जेजुरी, वाल्हे करत पुढे साताऱ्याच्या दिशेने जाते आणि पुणे सोलापूर जिल्ह्याच्या सीमारेषेवर असलेली ही नीरा नदी, याच नदीतून कोळी समाज आपल्या होड्यांच्या माध्यमातून माऊलीच्या पालखीला पार पोहोचवतात. ही सेवा कोळी समाज वर्षानुवर्षे श्रद्धेने करतोय. पालखी नदी पार करताना माऊलींच्या पादुकांना त्या नीराजलात स्नान घातलं जातं. वारकरी, स्थानिक ग्रामस्थ, पोलीस यंत्रणा आणि सेवेकरी सगळे मिळून या सोहळ्याचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने करत असतात. या परंपरेत कधीच खंड पडलेला नाहीये, अगदी कोरोना काळातही नाही. निर्बंध पाळून सीमित संख्येनं का होईना पण ही परंपरा तेवती ठेवली गेली, कारण हे फक्त धार्मिक विधी नाही, ही एक हा एक वारसा आहे, एक सजीव भक्ती परंपरेचा साक्ष आहे. पादुकांना स्नान घातल्यानंतर मोठ्या भक्तिभावानं त्या पुन्हा पालखीत विराजमान केल्या जातात आणि त्यानंतर पालखी पुढे मुक्कामाकडे मार्गस्थ होते. या सोहळ्याचं एक वेगळंच तेज असतं. कोणताही राजा महाराजा असा उत्सव साजरा करत नसेल जसा हा साधा वारकरी आपल्या माऊलींसाठी करतो. पायात फटलेला जोडा, डोक्यावर तुळशी वृंदावन, ओठांवर हरिहरी विठ्ठलाचा गजर आणि हृदयात नित्य साक्षात पांडुरंगांचं दर्शन. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींची पालखी म्हणजे फक्त यात्रा नव्हे, ती एका संस्कृतीचा जिवंत प्रवास आहे आणि या प्रवासातील प्रत्येक पडाव, प्रत्येक घाट, प्रत्येक नदी आपल्याला खास आठवण घेऊन उभा असतो. नीरा स्नान झाल्यानंतर आता माऊलींचा पालखी सोहळा लोणंदकडे मार्गस्थ झाला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील विविध गावातून पालखीचा प्रवास सुरू राहणार आहे. पुढे वडूज, फलटण, नांदगाव, बरडोली, आडगाव अशा अनेक गावांमध्ये मुक्काम घेत माऊली पंढरपूरच्या दिशेनं मार्गक्रमण करतील.
आणि हा प्रत्येक टप्पा असेल भक्तीचा, एकतेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा. या सोहळ्यात सहभागी होणं म्हणजे एक अद्भुत अनुभूतीचा भाग होणं. शरीर थकतं, मन नाचतं, पावसात भिजतो आपण, पण अंगात भक्तिसागर ओतप्रोत भरतो. आजची नीरा नदी जणू खुद विठ्ठल रूपात परावर्तित झाली होती. तिच्या पाण्यानं माऊलीच्या पादुकांना स्पर्श केला आणि हजारो भाविकांच्या हृदयात अनामिक समाधान साकार झालं. हीच ती भक्ती, हीच ती परंपरा आणि हाच तो वारसा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या वारीचा. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा पुढे निघालाय, पण नीरा नदीच्या काठावर आज जो भावनांचा महापूर उसळला तो वारकऱ्यांच्या हृदयात कायमच साठवला गेलाय. रामकृष्ण हरी.